राज्यकर्ते नारायण राणे. वाढ"दिवस विशेष. Documentry निर्मिती एम्पायर ग्रुप, मुदस्सर शिरगावकर, कणकवली. संयोजक विजय शेट्टी. राजा दळवी, कोकण नाऊ करिता, कणकवली. राज्यकर्ते नारायण राणे. पूर्वीचा कोकण आता राहिला नाही. कोकण कधीचा बदललाय. तुम्ही साहित्यिक लोक कधी बदलणार? तुमच्या sindhudurgचे दरडोई उत्पन्न राज्यात अव्वल आहे. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण सर्व क्षेत्रात sindhudurg पुढारलेला आहे. वेगाने विकासाकडे दौडत आहे. अशा स्थितीत तुम्ही तुमच्या साहित्यातून गरीब कोकण, गरीब sindhudurg हे जुनं पुराणं कालबाह्य झालेलं वर्णन किती काळ चालू ठेवणार आहात? बदललेल्या या कोकणची तुम्ही दखल घेणार आहात की नाही? प्रेक्षक हो, हे उद्गार आहेत दोन हजार पाच दरम्याने नारायण राणे यांनीच आयोजिलेल्या सिंधू महोत्सव अंतर्गत साहित्याशी संबंधित एका कार्यक्रमात काढलेले. नारायण राणे हे असे नेते आहेत की ज्यांना कोकणने तळहाताच्या फोडासारखं जपायला हवं. प्रेक्षक हो, हे उद्गार आहेत प्रमोद जठार यांचे. बरं, राणे भाजपात आल्यानंतर हे स्तुतिगान जठार यांनी केलं तर त्याची दखल घेण्याची गरज नव्हती. परंतु प्रमोद जठार यांचे हे उद्गार दोन हजार नऊ सालातले आहेत. प्रसार माध्यमांशी त्यावेळी प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर खाजगीत बोलताना केलेले. प्रेक्षक हो, लक्षात घ्या, sindhudurg जिल्ह्यावर top to the bottom Rane यांचं राज्य होतं. राणेगडाचा एकही चिरा हलत नव्हता. गड अभेद्य होता. अशा काळात म्हणजे दोन हजार नऊ मध्ये भाजपने आर एस एसच्या मुशीत घडलेले अनेक अर्थांनी सामर्थ्यशील असलेले, प्रभावी वक्तृत्व असलेल्या प्रमोद जठार यांना देवगड विधानसभेसाठी उतरवलं होतं. राणे यांच्याशी टक्कर घेण्यासाठी मुद्दाम त्यांची निवड भाजपने केली होती. रवींद्र फाटकांचं राजकीय फाटक बंद करायचं तर राणेंना टार्गेट केलं पाहिजे हे ओळखून राजाचा पोपट सारखे किस्से सांगत जाहीर सभातून प्रमोद जठार राणे यांची खिल्ली उडवायचे, जाहीर टीका करायचे, पण खाजगीत मात्र राणे यांचं महत्त्व सांगायचे. प्रेक्षक हो, वरील दोन उदाहरणं येथे कोट करण्याचं कारण असं की याला स्थानिक संदर्भ आहेत. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पंचवीस या पस्तीस वर्षांच्या आजवरच्या काळात sindhudurgवर टॉप टू the bottom राज्य करणारा हा नेता.
आम्ही सत्तेवर असो वा नसो, राज्य नेहमीच आम्ही करतो, असं सुरुवातीला एकोणीसशे नव्वदमध्ये प्रथम आमदार म्हणून निवडून आलेले विरोधी पक्षात असलेले राणे सांगत. खरं तर राणे यांच्या राजकारणानं या पस्तीस वर्षात सत्तेऐवजी विरोधी पक्षात बसण्याचा काळ राणे यांच्या वाटेला खूपच कमी आला आणि विरोधी पक्षात विशेषतः विरोधी पक्षनेते असताना सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडणारी त्यांची कारकीर्द इतिहासाने लक्षात ठेवली आहे. राणे यांच्या राजकारणावरची टीका मान्य करूनही हे मान्य केलंच पाहिजे की प्रदेशाच्या विकासासाठी सत्तेची गरज असते, त्यासाठी नेतृत्व हे तिखटही असावं लागतं. पूर्वीच्या साहित्यात कोकण म्हटलं की गरीब कोकण हे पालुपद ठरलेलं. ठे झिला घराचे आठवरे, पाच तरी रुपये पाठवरे ही वि कृ नेरुरकर यांची कविता काय सांगते? अहो, अख्खा कोकण दरमहा मुंबईतून येणाऱ्या मनी ऑर्डरची वाट पाहत, पोस्टमनची वाट पाहत असायचा. मुंबईतून दरमहा येणाऱ्या मनी ऑर्डरवर गुजराण करायचा अख्खा कोकण. एकोणीसशे ब्याऐंशी साली डॉक्टर दत्ता सामंत यांच्या नेतृत्वाखाली गिरणी कामगारांचा संप सुरू झाला. डॉक्टर दत्ता सामंत हेही योगायोगानं sindhudurg चे मालवण देवबागचे सुपुत्र. त्या काळी मुंबईची लोकसंख्या तीस लाख होती. पैकी तीन लाख लोकांना कापड गिरण्यांनी रोजगार पुरविला होता. यात मोठ्या संख्येने कोकणी माणूस होता. हा गिरणी कामगार जेव्हा संपामुळे देशोधडीला लागला, बेरोजगार होऊन गावी परतला, तेव्हा कोकणची हालत कल्पनाच केलेली बरी. साधे रस्ते नाहीत, असलेच तर धुळीने माखलेले. नद्यांवर खाड्यांवर पलीकडे जाण्यासाठी पूल नाहीत, मोठ्या होडक्यातून पैलतीर गाठावं लागे. वैद्यकीय सुविधा नाही. अहो, शेतीसाठी सोडा, पिण्यासाठी सुद्धा पुरेसं पाणी मिळत नसे. टँकरमधून पाणी पुरवावं लागे. टँकरसाठी बोंबाबोंब होई. नळपाणी योजनेच्या प्रश्नावरून मोर्चे निघत. शेतीसाठी पाणी तर दूरचीच गोष्ट, सर्वत्र पडीक जमिनी. वीज, शिक्षण, आरोग्य व्यवस्था अशी सारीच दुरावस्था होती. अशा काळात नव्वदच्या दशकात नारायण राणे यांच्या रूपानं sindhudurg ला, कोकणला नेतृत्व लाभलं. त्या काळी लोकसभेला समाजवादी पक्ष आणि विधानसभेला काँग्रेस पक्ष अशी सत्तेची वाटणी वर्षानुवर्षे होत होती. पण राणे यांचा राजकीय क्षितिजावर उदय झाला. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेकांना आमदारकी, सत्तेतील इतर पदं, मंत्रिपदं मिळू लागली आणि त्यामुळे sindhudurg ची भाग्यरेखा उजळू लागली. राणे यांच्या सत्ताकारणाचा, त्यांच्या माध्यमातून कोकणला मिळालेल्या सत्तास्थानांचा लाभ कोकणला मिळू लागला, हे वास्तव आहे. कोकणच्या नेतृत्वाचा विचार केला तर पी के तथा बाळासाहेब सावंत, भाईसाहेब सावंत, बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते या थोर नेत्यांची नावं लगेच अंतचक्षुसमोर येतात. प्राध्यापक मधु दंडवते सत्तेवर गेल्यामुळे कोकण रेल्वेसारखं स्वप्न नव्हे सत्य प्रत्यक्षात उतरलं. एक अशक्यप्राय वाटणारं स्वप्न साकारलं. बॅरिस्टर नाथ पै आजही कोकणच्या अंतःकरणात वंदनीय आहेत. पी के तथा बाळासाहेब सावंत यांनी कृषी फलोद्यान योजना आणि दापोलीचं कोकण कृषी विद्यापीठ हा भव्य प्रकल्प साकारला. भाईसाहेब सावंतांनी ग्रामविकास, जिल्हा परिषद आणि आरोग्यविषयीच्या महत्त्वपूर्ण योजना साकारल्या. पण इतिहास सांगतो की कोकणचे आराध्य दैवत बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते या महान नेत्यांच्या राजकीय आयुष्याचा बहुतेक काळ हा विरोधी पक्षात व्यतीत झाला. अखंड रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन करून sindhudurg जिल्हा निर्मिती करून जिल्हा विकासाचा मार्ग खुला करणारे तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ए आर अंतुले यांची तसंच भाईसाहेब सावंत या द्रष्ट्या कोकण नेत्यांची राजकारणातून शिकार झाली. यामुळे कोकणचं मोठं नुकसान झालं होतं. या पार्श्वभूमीवर कोकणला राज्यकर्ते नेतृत्व एकोणीसशे नव्वद पासून लाभलं आहे ते आज तागायत. कुमार केतकर हे व्यासंगी, बडे पत्रकार, नंतर काँग्रेसचे खासदार झालेले, शिवसेना भाजपा यांच्यावर प्रसंगी कडाडून टीका करणारे. दोन हजार पाच मध्ये नारायण राणे हे शिवसेनेविरुद्ध बंड करून काँग्रेसमध्ये आले. त्यामुळे झालेल्या पोटनिवडणुकीत नारायण राणे हे शिवसेना उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून निवडून आलेच, पण राणे यांनी वेंगुर्ला, राजापूर आणि संगमेश्वर या तिन्ही विधानसभा मतदारसंघातून आपले समर्थक आमदार अनुक्रमे शंकर कांबळी, गणपत कदम आणि सुभाष बने यांनाही चांगल्या मताधिक्याने विजयी केलं. काँग्रेसच्या नारायण राणे समर्थकांच्या या विजयानंतर दैनिक लोकसत्ताचे संपादक ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांनी लोकसत्तेच्या पंचवीस जानेवारी दोन हजार सहा रोजीच्या अंकात कोकणच्या झिंझिण्या या मथळ्याखाली अग्रलेख लिहिला. या अग्रलेखात कुमार केतकर म्हणतात, एकाच्या कानशिलात छिलगावून चार जणांचे गाल लाल करण्याची किंवा एकाच तडाख्यात एकदम चार जणांना उताणे पाडण्याची किमया ब्रुसली सारख्यांना साध्य झाली होती. महाराष्ट्राच्या राजकारणात ती कला नारायण राणे यांनी आत्मसात केलेली दिसते. मात्र हा तडाखा झपाट्याने लयास जात असलेल्या शिवसेनेलाच बसला नाही, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा हा तडाखा बसला आहे. एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आहे की आज कोकणात काँग्रेस आपले पाय रोवू लागली आहे ती नारायण राणेंमुळेच. पंचवीस जानेवारी दोन हजार सहा रोजीच्या लोकसत्तेतील या कोकणच्या झिंझिण्या या अग्रलेखात कुमार केतकर पुढे म्हणतात, पश्चिम महाराष्ट्राने कोकणकडे कायमच उपेक्षेने आणि तुच्छतेने पाहिलं आहे. साखरपट्ट्यातील अनेक प्रस्थापित मराठे स्वतःला शहाण्णव कुळी नव्हे तर एकशे शहाण्णव कुळी समजतात. राणे यांच्या काँग्रेस प्रवेशानंतर एकूण सर्वच कुळांना धक्का बसला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा बाज नारायण राणे आणि राज ठाकरे यांच्या बंडामुळे बदलू लागला आहे. पश्चिम महाराष्ट्रात सत्ता केंद्रांना प्रथमच राजकीय आव्हान उभं राहू लागलं आहे. बाळासाहेबांनी त्यांच्या वाढदिवसाच्या सत्काराला उत्तर देताना राणेंचा उल्लेख पुन्हा एकदा दीड फुट्या असा केला होता, परंतु या दीड फुट्यानेच साठ फुटी मातोश्रीला सुरुंग लावला आहे. प्रेक्षक हो, लोकसत्तेसारख्या एका प्रतिष्ठित वृत्तपत्राच्या संपादकांनी हे राणेंबद्दल काढलेले गौरवोद्गार आहेत, त्यामुळे ते महत्त्वाचे ठरतात.
राणेंनी भाजपात आल्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद भूषवलं आणि आज ते स्वतः खासदार आहेत. त्यांचे चिरंजीव नितेश राणे पालकमंत्री आणि राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री आहेत. दुसरे चिरंजीव मालवणातून आमदार आहेत. राणे यांनी आपल्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांनाही सत्तेत महत्त्वाची सत्तास्थानं दिलेली आहेत, ज्याचा संबंध कोकण विकासाशी आहे. तुम्हाला माहिती आहे, जिथे नारायण राणे आहे तिथे पदं आहेत. पद निर्माण करण्याची आणि पद देण्याची ताकद आणि कुवत नारायण राणे यांची आहे, असं सांगणाऱ्या नारायण राणे यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं राजकीय पुनर्वसन केलेलं आहे. सत्तेतील महत्त्वाची पदं, स्थानीय स्वराज्य संस्थातील असंख्य पदं देऊन असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना त्यांनी सत्तेच्या मखरात बसवलेलं आहे, ज्यातून सिंधुदुर्गाच्या विकासाला चालना मिळत आहे. कुणाला जिल्हा बँक, कुणाला जिल्हा परिषद, कृषी उत्पन्न बाजार समिती, नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद पदाधिकारी, सरपंच अशा अनेक माध्यमातून सत्तापदांवर सक्षम कार्यकर्ते, पदाधिकारी यांना बसवून त्यांच्या माध्यमातून जिल्हा विकासाची घोडदौड नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली वेगाने सुरू आहे. sindhudurg बदलतो आहे. सिंधुदुर्गचा चेहरा मोहरा बदलत आहे. राज्यातील अव्वल जिल्हा म्हणून विकासात्मक ओळख सिंधुदुर्गची बनत आहे. ज्यांच्या नेतृत्वाखाली गेली पस्तीस वर्षे ही विकासाची घोडदौड सुरू आहे, त्या राज्यकर्त्या नारायण राणे यांना कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समस्त राणेप्रेमींकडून खूप खूप शुभेच्छा. राज्यकर्ते नारायण राणे वाढ"दिवस विशेष Documentry निर्मिती एम्पायर ग्रुप, मुदस्सर शिरगावकर, कणकवली.